नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झालंय माहिती आहे काय, काय वेगवेगळे पदार्थ बनवून जरी खाल्लं तरी काय तोंडाला चवच येईना हो. म्हणून म्हटलं आज काहीतरी वेगळं करूया, म्हणून जाऊन आणलो बघा चांगलं दोन किलो मटण. त्यातलं का नाही जवळपास पाऊण किलो मटणाचं का नाही कार्बन इकडं मटण रस्सा बनवलेला आहे आणि इकडं आता राहिलेलं या मटणाचं झणझणीत असं का नाही सुक्कं बनवणार आहे. आणि त्यामुळं मंडळी आज कसं एकदम झकास बेत होणार आणि लई दिवसाची जी काही एक भूक होती का नाही मटण खायची ती बी आज पूर्ण होणार आहे बघा. त्यामुळं का नाही आता मंडळी रेसिपीला सुरुवात करूयात, येळ घालवायला नको, कारण तिकडं रस्सा तर शिजायला लागलेच, आता इकडं सुक्कं बी करून घेऊयात, म्हणजे कसं आहे बेत तर झकास होणार. चला करूयात सुरुवात आजच्या रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत mutton sukka. तर mutton sukka बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. व इकडे आहे ना मस्त आहे ना इकडे mutton आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडे खडे मसाला घेतलेले आहे, चक्री फूल, लवंग, दालचीन, मिरी आणि मसाले दळ घेतलेले आहे आणि इकडे खोबरं थोडंसं बारीक करून घेतलेले आहे, पाट्यावरती वाटून घेतलेले आहे. मीठ लागणार आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेले बारीक आणि इकडे आलं लसूण बारीक करून घेतलेले खलबत्त्यात आणि इकडे बघा एक कांदा आहे असं पातळ उभा चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे आणि आपलं देशी हळद पावडर घेतलेले आहे, घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. आणि इकडे आपण चुलीवरती ना कढई सुद्धा ठेवलेली आहे गरम करायला. आता कढई सुद्धा गरम झालेलीच आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया तेल, एक दोन दोन चमचाभर आहे ना तेल घालूया आणि तेल आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा आता तेल गरम झालेले आहे, आता आपण सगळं खडे मसाला घालूया. हे बघा आता चांगलं असं फुलतात सगळे खडे मसाला, थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आणि आता आपण ह्यामध्ये घालूया कांदा, पातळ चिरून घेतलं तर ते कांदा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. चांगलं असं आपल्याला ना लालसर होईपर्यंत ना आपण हे परतून घेऊया. अगोदर आपण कांदा तेवढंच परतून घेऊया, नंतर आपल्याला आलं लसूण टोमॅटो वगैरे घालून परत आणि परतून घ्यायचं आहे. बघा आता कांदा सुद्धा परतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया आलं लसूण आपण बारीक करून घेतलं ते घालायचं आहे. हे सुद्धा आपण चांगलं असं आहे ना परतून घेऊया, लसणाचं कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये घालूया आपण इकडे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलं ते घालायचं आणि हे सुद्धा टोमॅटो आपल्याला मऊसपर्यंत आहे ना परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपण मऊसपर्यंत ते परतून घेऊया. हे बघा आता कांदा टोमॅटो वगैरे चांगलं सगळं मऊ झालेले आहे आणि इकडे आपण खोबरं बारीक करून घेतलं ते घालायचं आणि चांगलं असं आपल्याला आहे ना परतून घ्यायचं.
आणि ह्यामध्येच आपण घालूया देशी हळद पावडर आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आणि खायला पण चविष्ट आहे. आणि तुम्हाला पण लागणार असेल ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण आहे ना हे घरपोचच मिळेल. आता आपण मस्त सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया सगळं mutton आणि चांगलं असं आपण आहे ना सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला मसाल्यामध्ये. पूर्ण मसाला सगळीकडे लागायला पाहिजे मटणाला. मग आता आपण चांगलं असं सगळं मसाल्यामध्ये आहे ना हे mutton एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये घालूया मीठ. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं. अजून एकदा एकजीव करून घ्यायचं. आपण मीठ घातल्यामुळे ना मटणला पाणी सुटते, पण आपल्याला आहे ना चांगलं असं हे मौसूद शिजण्यासाठी आहे ना आपण इकडं पातेल्यात आहे ना पाणी गरम करून ठेवलेले आहे. ते आता आपण पाणी घालूया ह्यामध्ये. थोडंसं पाणी घालते आणि ह्यामध्ये आहे ना आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया आणि सगळं आपण आहे ना अजून एकदा एकजीव करून घेऊया. आणि मीठ घातल्यामुळं मटणाला पण पाणी सुटते, त्या पाण्याने हे पाण्यामध्ये ना चांगलं असं mutton शिजतंय. तर आपण ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना चांगलं असं आपल्याला mutton शिजवून घ्यायचं. हे बघ आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण mutton sukka तयार झाले का नाही बघूया. हे बघ आता झाकण काढते. आता मस्त आहे ना शिजत आहे, बघू शकताय. मस्त आहे ना असं रसरशीत आहे ना mutton sukka तयार झालेले आहे आणि मस्त पण शिजलेले आहे. बघू शकताय सगळं असं सुटलेले आहे, म्हणजे आपण ओळखायचं चांगलं असं आहे बा mutton शिजलेले आहे. तर आता आपण आहे ना हे सुक्का खाली काढून घेऊया. हे बघा आता इकडं खाली काढून घेतलेले आहे mutton sukka. हे बघा आता mutton sukka तर तयार झालेले आहे आणि इकडे चुलीवरती आहे ना आपण तवा सुद्धा गरम करायला ठेवलेलाच आहे. आणि इकडे बघा आपण मक्याचं पीठ घेतलेले आहे आणि चांगलंच आहे ना थोडंसं मीठ घालून हे मळून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे मक्याचंच आपण आहे ना सुक्का बरोबर मस्त भाकरी बनवून घेणार आहोत. तर आपण ह्यातला गोळा घेऊया आणि मटणाबरोबर तर ना मस्त लागतो मक्याची भाकरी. तुम्ही पण एकदा कुठं तर तुम्हाला मका वगैरे मिळाला तर आहे ना असं दळून करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल, मस्त लागतो.
बघा असं आपल्याला चांगलंसं आहे ना थापून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पद्धतीने इकडे थापून घेतलेले आहे. चुलीवरती तवा सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आपण इकडे तव्यामध्ये घालूया आणि ह्याला आपण पाणी लावून घेऊया सगळीकडे. आणि आपल्याला चांगलं असं आता भाकरी ना भाजून घ्यायचं आहे. बघा आता आपण भाकरी ना पलटी करून घेऊया आणि चांगलं असं आपण आहे ना भाकरी भाजून घेऊया. हे बघा आता आपण भाकरी चांगलं असं भाजले का बघूया. बघू शकता सगळी बाजून भाकरी चांगलं असं भाजलेली आहे. आता आपल्याला भाकरी आहे ना आऱ्यावरती लावायचं आहे आणि चांगलं असं आपल्याला भाकरी भाजून घ्यायचं आहे. सगळी बाजून आहे ना असं पलटी करून करून भाजून घ्यायचं. मस्त लागतो भाकरी असं आऱ्यावरती भाजून घेतल्यामुळं. आणि फुगतात पण भाकरी, असं नाही की आऱ्यावरती लावले की भाकरी फुगत नाही. बघू शकताय मस्त असं फुगलेले आहेत भाकरी. हे बघा सगळी बाजून आहे ना आपल्याला असं पलटी करून करून आऱ्यावरती चांगलं असं भाजून घ्यायचं, मस्त लागतो. बघा आता मस्त भाकरी भाजलेली आहे. तर आपण इकडं दुरडीत हे काढून घेऊया भाकरी आणि ह्याच पद्धतीने ना आपण सगळं भाकरी करून घेऊया. हे बघा आता मस्त आहे ना इकडे mutton sukka तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा मस्त आहे ना गरमागरम असं आहे ना मक्याचं भाकरी सुद्धा तयार करून घेतलेले आहे. हे बघा आता इकडे मस्त झणझणीत आहे ना mutton रस्सा घेतलेले आहे. तर आपण इकडे सुक्का घेऊया. बघा आता आणि इकडे गरमागरम मक्याची भाकरी तयार करून घेतलेले आहे. मस्त असं मौसूद आहे भाकरी आणि mutton रस्सा आणि सुक्का बरोबर तर आहे ना मस्त लागतो. हे बघा आता आपण इकडं कांदा लिंबू घेऊया. लिंबू हे बघा आता ताट तयार आहे. आता आपण जेवायला देऊया. हे बघा आता आपण मस्त आहे ना इकडं ताट तयार करून घेतलेले आहे आणि इकडं सासूबाई पण आहेत आणि तुमचे दादा पण आहेत. तर आपण यांना जेवायला देऊया. तर द्या आईला आणि हे घ्या,
हो
तर जेवण करून घ्या. आमची समृद्धी तर आता सुरुवात केलेलीच आहे.
<laughs> हो
तू पण घे की ताट करून.
नाही मी घेतो, अजून येणार आहे शिवांगी वगैरे, त्यावेळी घेतो, तुम्ही चालू करा.
अगं घे,
नाही घेतो की अजून येणारच की मोन वगैरे आहे.
त्यांचं चालूच असतंय वरच्यावर, घे की तू.
हम्म नाही आहे घ्या.
तर मंडळी या मस्तपैकी का नाही मटणाचं सुक्क आणि झणझणीत रस्सा बी तयार आहे, एकदम गरमागरम आहे. तवर आहे करूया चालू.
होय होय होय.
हम्म घ्या सावकाश घ्या.
हो
मक्याची भाकरी भारी लागते ना, भारी झाली ती भाकरी.
होय होय.
हो इकडे पुढे घे बाळा. हम्म खा.
या जेवाय सगळे जण.
हम्म.
हो, पहिल्यांदा बाई साई मी जरा रस्साच पिऊ काय?
हम्म.
हा, एक नंबरच.
होय.
हम्म. आता मंडळी सुक्क बघूया.
का मी तुला चारू का? दे इकडं.
सुक्क पण मस्त झालेलं आहे.
हम्म,
धर. बस झालं, जाऊ आता.
नाही मस्तच. हा.
होय, झणझणीत मस्त झालेलं आहे.
हम्म, हो.
हम्म, सावकाश घ्या. जा, हात धुवून जाऊ बाहेर जाऊन.
मट मटणाचा रस्सा का नाही चविष्ट होतोय.
होय, आणि चुलीवर केलेला आहे.
हम्म.
होय, चुलीवर.
जाऊ बाहेर जाऊ खेळायला.
चुलीवरचं जेवण कवा पण का नाही चविष्टच होते.
हम्म.
होय,
भाकरी म्हणा, हे म्हणा.
होय. सुक्का वगैरे झाले ना बरोबर?
एक नंबर.
होय होय,
कसं काय?
भारी झाले जेवण. मटणाचा रस्सा तर उचलून प्यावा असं झाला.
होय मंडळी, एक नंबर बेत झालेला आहे. नुसतं खा की खा, बोलायचं नाहीच.
हम्म, हम्म, हम्म.
होय.
होय.
मला तर लय भारी वाटायलंय बघा, मस्त जेवण झालंय.
होय. तर आमच्या सासूबाईंना आणि तुमच्या दादांना तर आवडलेलेच आहे. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जर ना मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.